आरंभ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आरंभ मराठीच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या विषयावरती सखोल चर्चा आणि विश्लेषण नेहमीच करत असतो. मागील 4 दिवसापासून महाराष्ट्रातील वातावरण अत्यंत विषण्ण आणि विचार करायला लावणारं झालेलं आहे. कारण जो आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो त्याच महाराष्ट्राची, जो महाराष्ट्र देशाला दिशा देणार आहे त्याच महाराष्ट्राची आज दशा झाली आहे का, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. 10 दिवसापूर्वी कोलकात्यामध्ये एका मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार झाला आणि त्यानंतर देशभर त्याच्याविरोधात निदर्शनं करण्यात आली. काही ठिकाणी मेणबत्त्या लावल्या गेल्या, परंतु त्या लावलेल्या मेणबत्त्या विझायच्या अगोदरच बदलापूरमध्ये अत्यंत हीन आणि गलिच्छ घटना घडलेली आहे. 2 शाळकरी मुलींवरती अत्याचार केला गेला आणि जो गुन्हा घडला होता त्याची तक्रारसुद्धा दाखल करून घेण्यामध्ये व्यवस्थेनं कुचराई केलेली आहे. याच अनुषंगाने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. ज्या राज्यामध्ये सावित्रीबाई फुले यांनी मुलींना शिक्षणाची दारं खुली करून समाजाच्या मुक्त प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, त्याच महाराष्ट्रामध्ये अशा ज्या काही घटना घडत आहेत त्यामुळे महाराष्ट्र नेमकं कुठल्या दिशेला जात आहे याबद्दल विचार करण्याची वेळ आलेली आहे. याच अनुषंगाने शहरातील रामकृष्ण परमहंस महाविद्यालयातील ज्या काही उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनी आहेत त्यांना अशा घटना घडल्यानंतर काय वाटतं, मुलगी म्हणून त्या अशा घटनांकडे कसं पाहतात, त्यांना खरंच असुरक्षित वाटतं का, याबद्दल आपण त्यांना बोलतं करणार आहोत. डॉक्टर बापूजी साळुंके यांनी ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हा वसा घेऊन जे महाविद्यालय सुरू केलं त्या महाविद्यालयातील मुली या विषयावर नेमकं काय म्हणतात आपण जाणून घेऊया. बदलापूरमध्ये 4 दिवसापूर्वी जी घटना घडली ती घटना ऐकल्यानंतर पहिली प्रतिक्रिया काय होती?
बदलापूरमध्ये घडलेली घटना त्या अगोदर एक कलकत्तामध्ये घडली होती. एका डॉक्टर मुलीवर लैंगिक अत्याचार झाला. त्या केसविषयी पूर्णपणे त्याच्यावर त्या ज्या नराधमांनी त्या मुलीवर अत्याचार केला त्याबद्दल सरकारने किंवा शासनाने ॲक्शन घेण्या अगोदरच ही बदलापूरची केस आपल्याला ऐकण्यात आली आहे. आणि तीच झाल्यानंतर आणखी त्या केसचं पूर्णपणे आपल्याला माहिती होईपर्यंतसुद्धा लगेच काल एक लातूरला घटना घडलेली आहे. असंच जर हे महाराष्ट्रामध्ये आपल्या चालत राहिलं, डॉक्टर मुलीवर अत्याचार झाला, ती मुलगी मोठी होती आणि परंतु आता जे बदलापूरमध्ये घडली घटना, एक शालेय 4-5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आहे. मग विचार करायची गोष्ट आहे की फक्त मुली मोठ्या आहेत किंवा त्यांना समजतं सगळं किंवा त्या काही घटना अशा होत आहेत त्या व्यक्त नाहीत करू शकत, परंतु हे जे छोट्या छोट्या मुली आहेत त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत, त्यांनी काय बोललं पाहिजे. आणि राहिला प्रश्न मुलींच्या सुरक्षितेचा, तर एका एका बाजूने शासन आपल्याला महिलांसाठी 50% आरक्षण देत आहे आणि एका बाजूला अशा घटना आपल्याला ऐकण्यात येत आहेत. मग प्रश्न हा निर्माण होतो की मुलींना करायचं तरी काय आणि महिलांनी करायचं तरी काय? तरी अशा या अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमांना जागोजागी शिक्षा झाली पाहिजे आणि शासनानं लवकरात लवकर त्या नराधमांना शिक्षा करून हे केस सॉल्व केल्या पाहिजेत, जेणेकरून पुढे ज्या मुलींवर व महिलांवर अत्याचार अन्याय होणार आहेत ते थांबतील, असं माझं मत आहे.
ह्या ज्या घटना आपण अशा ऐकतो, म्हणजे अचानक अशा घटना आपल्या कानावरती येतात, त्यानंतर एक मुलगी म्हणून काय वाटतं?
मुलगी म्हणून मला एवढंच वाटतं की आता कोलकातामध्ये केस होऊन 10 दिवसच्या वरी झाले, मग त्या 10 दिवसाच्या आतच दुसरी केस आपल्याला पाहायला मिळते. मग जेव्हा ती केस झाली तेव्हा दुसऱ्याच दिवशीच्या त्या नराधमाला शिक्षा केली असती तर ही दुसरी केस आपल्याला पाहण्यात आली नसती. कारण अशा सायको लोकांना त्यांच्या मनामध्ये भीती बसली असती की आपल्याला लगेच शिक्षा भेटत आहे. आणि आपल्या भारतात पाहिलं जातं की महिलांसाठी अनेक योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत. आताच आपण पाहिलं की आपल्या महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी 1,500 रुपये महिलांना देण्याची नवीन योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू केली आहे. परंतु तो पैसा देण्यापेक्षा आम्हाला अधिक सुरक्षा द्यावी हे असं माझं एक मुलगी म्हणून मत आहे. जर अशी आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी आमच्या कॉलेजमध्ये सिक्युरिटी जास्त वाढवली पाहिजे, पोलिसांची संख्या मुलींच्या सुरक्षेसाठी जास्त वाढवली पाहिजे. त्याचबरोबर कॉलेजमध्ये कॅमेरा लावले पाहिजेत आणि अशा सुरक्षिततेच्या दृष्टीने मुलींसाठी जास्त त्यांनी उपाययोजना केल्या तर असे रेप केस जे होत आहेत ते थांबले जातील किंवा त्याला कमी प्रमाणात ते केसेस आपल्या या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये होतील असे मला वाटते.
अशा ज्या घटना घडतात त्यामुळे चीड येणं साहजिक आहे, माणूस म्हणून प्रत्येकाला चीड येते. परंतु ज्यावेळेस आपले पालक अशा घटना पाहतात त्यावेळेस त्यांनासुद्धा असुरक्षित वाटतं की नाही?
हो, वाटतं. आता आपण बघितलं की 10 दिवसापूर्वी बदलापूरमध्ये घडलेली डॉक्टर मुलीवर अत्याचार झाला, तर ती मुलगी सुरक्षित आहे का? तर ही आईवडिलांना काळजी वाटतेच ना. ती जेव्हा गेली संध्याकाळी तेव्हा आई तिने जेवण केल्यानंतर आईला फोन करून सांगितलं, आई मी जेवण केलं आहे. नंतर तिने 2 वाजता का काहीतरी तिच्यावर अत्याचार झाला, तर मग ती डॉक्टर मुलीवर अत्याचार होतो आहे म्हणल्यावर तिथं उपचार घेणारे रुग्ण मुली सुरक्षित असतील का, हा प्रश्न पडतो.
जब ऐसी घटनाएं समाज में घटती है तब क्या दिमाग में क्या आता है?
गवर्नमेंट को स्ट्रिक्टली इस पर एक्शंस लेना चाहिए और रूल्स को और जो पनिशमेंट्स है उसको और ज़्यादा स्ट्रॉन्ग करना चाहिए और जो सज़ाएँ हैं उसको और भी ज़्यादा, लाइक अभी 10 साल की सज़ा है और गैंग रेप के लिए लाइफ प्रिजनमेंट की है सज़ा। तो I think मेरे पर्सनल ओपिनियन के हिसाब से फांसी की सज़ा देनी चाहिए ऐसे लोगों को, ताकि इससे सबक लेकर आगे जो लोगों की हिम्मत बढ़ी है कि इन्हें सज़ा मिलती नहीं, जो पिछले केसेस में देखा गया है निर्भया की और अभी ये रिसेंटली जो केसेस हुए हैं और दिन ब दिन ये केसेस बढ़ते जा रही है। और मोस्टली ऐसे भी केसेस है जिसमें रजिस्ट्रेशन अभी किया ही नहीं है, I mean FIR कटाई नहीं गई है। बहुत सारे केसों को दबाया भी जाता है। लाइक कोलकाता के केस में अभी ऐसे भी बहुत सारे टॉपिक्स आ रहे हैं कि पॉलिटिकल ऊपर से प्रेशर है, इसीलिए उस पर एक्शन नहीं ले रहे, पुलिस के भी ऊपर प्रेशर है, that's why कोई एक्शन अभी उतना लिया नहीं जा रहा। ममता बनर्जी को भी इस पर कुछ बोलना चाहिए, ना कि प्रोटेस्ट के लिए उन्हें स्टॉप करना चाहिए। रोड पर स्टूडेंट्स निकल रहे, मतलब अभी उनके सेमेस्टर्स चालू है कोलकाता में भी, तो उनकी प्रिंसिपल आकर कॉन्फ्रेंस में बोल रही है कि मैं इसकी रिस्पॉन्सिबिलिटी नहीं लूँगी, आपके एजुकेशन में जो भी नुकसान होगा। और I think honourable prime minister को भी इस पर थोड़ा बोलना चाहिए।
मला सांगा, अशा घटना घडल्यानंतर आता बदलापूरमध्ये जी घटना घडली त्यानंतर प्रक्षोभक जमावानी अशी मागणी केली की त्या आरोपींना आमच्या हातात द्या, तर कायदा हातात घेणं योग्य आहे का असं?
आत्ताच आपण 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला, तरी पण मुली स्वातंत्र्य नाही आहेत, हे आपल्यासाठी एक लांछनास्पद गोष्ट आहे. आणि तुम्ही म्हणता तसं की त्यांना शिक्षा, की महाराजांच्या काळामध्ये अशा शिक्षा होत्या की भर चौकात जाऊन त्यांचा चौरंग केला जायचा. मला असं वाटतं लोकांच्या हातात दिलं काय, कायद्यानं दिलं काय, ते मरणारच आहेत. त्यांना फाशीची शिक्षा, जीवन संपवणं म्हणजे त्यांना शिक्षा देणं नाही, टॉर्चर म्हणतात ना, तसं काहीतरी केलं पाहिजे. 36 तास काम करून ज्या मुलीने आराम केला तिच्यावर त्यांनी 2 तासात जे तिनं सोसलं ते त्यांनी निदान 1 वर्ष तरी सोसलं पाहिजे. त्यांना म्हणजे मृत्यू दे हा ऑप्शन नाही आहे, त्यांना ते कळलं पाहिजे की त्या मुलीने काय सोसलं ते, त्यामुळे तितपत त्यांना शिक्षा हवी. मला माहीत नाही आहे की शिक्षा कुठली द्याल, पण माझं असं वाटतं आहे की फाशी देणं ही शिक्षा तेवढी नाही आहे की ते पटकन जीव जातो ना, पण आपण त्यांना जर ती जाणीव करून दिली पाहिजे की तिला काय त्रास झाला आहे. एक डॉक्टर आहे ती मुलगी जिने दुसऱ्याचा जीव वाचवती, तिचा जीव कोण वाचवू नाही शकलं, की मग तिला काय वाटलं असेल तेव्हा. मी 36 तास लोकांची सेवा केली, मी सगळ्यांचा जीव वाचवते, मग माझ्याला कोणीच नाही. तिच्या डॉक्टरची PhD केली तिची सगळी त्यातच. तर मला असं वाटतं की अशा मुलांना मुलींचं ओपिनियन घेण्यापेक्षा तुम्ही मुलांचंही घ्यावं की ह्या एजमध्ये ती मुलं काय चुका करतात, त्यांच्या मानसिकता काय आहेत. आम्ही फुरायचं नाही का, मुलींच्या कपड्यांवरनं जज केलं जातं. 4 वर्षाच्या मुलीला काय करतं, कपडे कसे घालायचे, पण ते केलं ना, मग आमचे दोष नाही आहे, आमचा असतील काही, पण आमचा पूर्णपणे दोष नाही की आम्ही तसे राहतो म्हणून आमच्यावर अत्याचार होतात. मुलांनाही कळलं पाहिजे की बाहेर निघणारी मुलगी आपली बहीण असू शकते. स्टॉल बांधलेली मुलगी कधी बहीणच निघली त्याची तर कमेंट मारतात पाठीमागून. तर मला असं वाटतं की शिक्षा फाशीपेक्षा पण मोठी असावी.
दिलं लोकांच्या ताब्यात तरी हरकत नाही, कारण मेणबत्त्या जाळून कोणाला न्याय मिळत नसतो. काय होणार आहे मेणबत्त्या? फक्त प्रकाश होईल. त्या मुलीला कोणी वाचवू शकलं? तिचा प्राण आणू शकला? तिच्या आईवडिलांना कोण काय न्याय देऊ शकलं? कोलकात्यात झालेल्या प्रकाराला सुसाईड दिलं, नाव दिले, सुसाईड केलं म्हणून. तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टून कळतं की सुसाईड केलं आहे म्हणून. सुसाईड असं कोणी करतं? तर मला असं वाटतं की पोलिसांनी पण आपली मुलगी तिथं होती असं समजून काम करावं. पैशांसाठी घेऊन करून काही करू नये. त्या आरोपीला जराही खंत नाही की त्याने हे गुन्हा केला आहे म्हणून. त्याचे बाईट आपण ऐकले असतील, स्टेटमेंट ऐकलं असेल, तो म्हणतो द्या मला फाशी, माझी काहीच हरकत नाही. मग त्या मुलाला फाशी देणं योग्य आहे का? त्याला त्याची काही जाणीवच नाही, काय वाटतच नाही फाशीचं. पण त्याला अशी शिक्षा द्यावी की त्याला ते मरेपर्यंत त्यानं विचार करावा, मी ही चूक पुन्हा का केली, पुन्हा जर जन्म घेतला तर मी ही चूक करणार नाही.
या मुलीचा गळा दाटून आला बोलताना. खरं म्हणजे ही एका मुलीची भावना नाही आहे, ही समस्त महिलांची भावना आहे. विचार करायला लावणारी ह्या मुलीची प्रतिक्रिया होती. मला सांगा, समाजात अशा घटना घडल्यानंतर फिरायला भीती वाटते का तुम्हाला मुलगी म्हणून?
हो, आता अशा घटना घडल्यानंतर ना भीती वाटणारच. असं घरच्यासुद्धा भीतीदायक म्हणजे होतात. त्यांचं मन असं म्हणतं की हिला कसं पाठवायचं, कसं नाही, मग असं, मग त्यामुळं आमचं शिक्षण बंद पडेल. मग जर असं झालं तर मग त्यांना जास्तीत जास्त शिक्षा दिली पाहिजे, असं हिनं सांगितलं तसं त्याप्रमाणे. आणि
मला सांगा, यातील जे गुन्हेगार आहेत त्यांना काय शिक्षा द्यायला पाहिजे असं वाटतं?
मला असं वैयक्तिक असं वाटते की त्यांना त्यांना ज्या पण मुलीवर रेप केलेला आहे त्या जे परिवार आहेत का त्यांना जे शिक्षा वाटेल, कारण त्यांचाच तो गुन्हेगार आहे. गुन्हेगार हा कानूनचा नाही, तो गुन्हेगार हा त्या परिवाराचा आहे असं मला वाटतं वैयक्तिक. त्यांनाच विचारायला पाहिजे की काय शिक्षा द्यायला पाहिजे त्याला. फाशीपेक्षा पण त्याच्या पण वरची कुठली शिक्षा असेल तर ती दिली पाहिजे, जेणेकरून की तसे कमी होणार आहेत केसेस त्यामुळे.
मला सांगा, एक मुलगी म्हणून समाजाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
आता सगळ्यांनी सांगितलंच ना की त्या डॉक्टरवर रेप ते झालं आहे. आता तिला समाजामध्ये असुरक्षा, समाजामध्ये तिनं नोकरी करते डॉक्टरची, तिनं 24 तास काम करून 3 तासाच्या 2 तासासाठी आराम करण्यासाठी गेली, पण 2 तासामध्ये तिच्यावर तसा बलात्कार झाला. मग समजा आता आम्ही जर चालून पुढे जर काय आम्हाला करायचं असेल तर आम्हाला असुरक्षता वाटेल, कारण आता प्रत्येकाकडं आता त्या डॉक्टरवर तसा रेप झाला, तसे तिच्यावर तसं घडलं, पण लगेच 2 दिवसात छोट्याशा लहान छोट्याशा शाळेतल्या मुलींवर पण तसं झालं. मग आता आम्हाला का वाटणार नाही डॉक्टरवर तसं झालं, मग आता डॉक्टर हे सगळ्यांचा जीव वाचवणार आहे, मग डॉक्टरवर तसं झालं, तिनं सगळ्यांचा जीव वाचवणार आहे म्हणून तिच्यावर तसं झालं, मग आम्हाला वाटेल ना. मग आम्ही तर सामान्य विद्यार्थी आहेत, आम्हाला का नाही वाटणार की आमच्यावर नाही होणार म्हणून.
मला सांगा, अशा प्रकरणामध्ये ना सरकारची काय भूमिका असावी असं वाटतं?
बदलापूरचं प्रकरण झालं, त्यात आपण बघतोय की न्यूजवरती भांडतायत की तुझ्यासोबत काय झालं हे त्यांना सांगायला लावतायत. एक लांछनास्पद गोष्ट आहे, सांगितलं नाही पाहिजे. म्हणजे आपण बघतो की राजकारणी लोक हे काय तर म्हणले म्हणून ते भांडतात, ह्यांनी काहीतरी कमेंट केली, त्या मुलीचं काय झालं हे कोण लक्षातच घेत नाही की हे बोलले, ह्यांना असं बोलायला नव्हतं पाहिजे. पण तुम्ही काय बोलताय त्याविषयी? ती चर्चेचा विषय नाही आहे, टॉपिक नाही आहे तो की तुम्ही त्यात चर्चा करत बसाल. न्याय मिळणं गरजेचं आहे ना. आता आपण जसं म्हणतो की राजकारणी लोकांना, माझं वैयक्तिक मत आहे, मला माहीत नाही, मी म्हणत नाही की राजकारणी लोक कधी कोणाचे सगळे सोयरे नसतात असं म्हणतात, की एखादा जर मुद्दा असेल आणि त्यांना जर त्यात फायदा दिसत असेल तर ते त्याचं पूर्णपणे त्याचा टॉपिक करतात. तर मग मला असं वाटतं की राजकारण्यांनी थोडं, त्यांनाही मुली असतात ना, आपलं माझा देश माझं राज्य मी मुख्यमंत्री म्हणतात, मग त्यांनी त्याच्यात दखल घेतली पाहिजे. प्रत्येक मुलीची, एखाद्या मुलीला ॲक्सिडेंट जरी झाला तरी त्यांची केसच बनती की तिच्यावर कारवाई करणं. ही तर खूप डेंजर गोष्ट आहे की एखाद्या लहान मुलीवर, जिला कळतही नाही की काय असतं हे, तिचे काहीच नाही, जिथं खेळण्याचं वय, तिला कळतं का की बाबा हे काय आपल्यासोबत काय झालं हे तिला माहीत नाही. मग अशा लोकांनी कमेंट करू नये. मला असं वाटतं की हां, निर्णय द्यावा त्या मुलाला, हे करा, शिक्षा द्या. माझं तर म्हणणं आहे फाशीपेक्षाही त्यांना टॉर्चर ही शिक्षा जास्त आहे. फाशीनं माणूस जीव संपतो, 2 मिनटात जीव जातो. टॉर्चर हे माणसाला जीवनभर लक्षात राहते. मरण यातना, आपल्या पूर्वी जन्मठेप, काळ्या पाण्यात शिक्षा असायच्या की आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी भोगल्या आणि हे असले मोकाट फिरतात, त्यांना फाशी फक्त. भगतसिंग राजगुरू हे फाशीवर गेले, ते नाही केलं, आपण त्यांचा सन्मान करतो, पण असल्या नाही पुन्हा करतील ना सन्मान फाशीवर गेले म्हणून, काय सांगावं. म्हणून मला वाटतं की राजकारण्यांनी थोडं आपलं आहे असं म्हणून ह्यात ट्रीट करावं, टॉपिक बनवून ह्याचा.
या अशा घटना वारंवार घडतात. म्हणजे निर्भयाचं प्रकरण होऊन आता 12 वर्ष झाले, त्यानंतर ही अशा असंख्य प्रकरणं झाली, कायदे केले गेले, तरीही त्याला जुमानत नाहीत आरोपी. कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल लोकांच्या मनात भीती राहिलेली नाही असं वाटतं का?
प्रीवियस केसेस को देखते हुए तो यही लगता है कि इसमें अभी समाज में जो ऐसे टाइप के लोग हैं जो औरत पे जुल्म करते, असॉल्ट कर रहे या सेक्सुअल हरासमेंट कर रहे, उन लोगों के दिलों में अब कोई डर नहीं है कि हमें पनिशमेंट मिलेगी भी या नहीं, क्योंकि जो निर्भया के केस में भी देखे गए हैं और भी बहुत सारे केसेस हैं जिसमें रेपिस्ट को कोई उतनी कड़ी सज़ा नहीं मिली कि उनके लिए कोई इबरत या फिर मिसाल बन जाए कि हम ये लोगों को जैसी सज़ा मिली है हम नहीं करें या फिर अपने आप को रोके। और मेन पॉइंट यही है कि समाज में जितना लड़कियों के लिए घर वाले प्रोटेक्ट करते हैं या फिर उन्हें सीख देते हैं कि ये मत करो वो मत करो, उतना ही लड़कों को भी उन्हें बताना चाहिए। और लड़कों को ये देखने से पहले कि लड़की क्या पहन रही है, शॉर्ट ड्रेसेस है या फिर बुरखा पहनी है, it doesn't matter कि वो लड़की क्या पहन रही है। लड़कों को उनकी नज़र नीचे रखनी चाहिए और अपने उनके जो नफ्स, what it said, उन्हें अपने आप पर कंट्रोल रखना चाहिए, अपने आंखों पर और अपने हरकतों पर कंट्रोल रखना चाहिए। और घर वालों की भी और उनकी खुद की जिम्मेदारी बनती है कि वो अपने आप को सुधारें या ऐसे केसेस को देखते हुए, क्योंकि हर एक के घर में बहनें और माएँ होती हैं, सभी के बहनें और माएँ हैं और हमारी खुद की जिम्मेदारी बनती है as a society, as a समाज के हम हमारे आजू बाजू के अतराफ़ के लोगों को प्रोटेक्ट करें, इवन दो के लड़कों के साथ भी रेप हो रहे हैं, तो हमारी जिम्मेदारी बनती है एज अ समाज की हम प्रोटेक्ट करें आजू बाजू के लोगों को। और गवर्नमेंट के लिए तो मैं इतना ही बोलना चाहूँगी कि सज़ाएँ कड़ी से कड़ी कर दी जाएँ और पीएम को भी इसमें बोलना चाहिए।
अशा घटना असतात ना, त्यामध्ये कायद्याचा धाकच राहिला नाही आहे गुन्हेगारांना, असं वाटतं का?
हो, कायद्याचा धाक राहिलेला नाही आहे, कारण त्यांना शिक्षा भेटत नाही आहे ना, तशी पुरेशी शिक्षा भेटत नाही आहे त्यांना. ती म्हणली तसं फाशी देणं ही काही सजा नाही आहे, का तर ते डायरेक्ट जीव जातो ना, त्यामुळे त्यांना मरण यातना असं त्यांना जाणवलं पाहिजे की आपण काय काय केलं आहे त्या मुलीसोबत, तसे त्यांना शिक्षा दिली पाहिजे.
मला सांगा, एक मुलगी आहात तुम्ही आणि मुलगी म्हणून सन्मानाने जगण्याचं तुमचा अधिकार आहे, तर समाजाकडून तुम्हाला मुलगी म्हणून काय अपेक्षा आहे?
मला एवढंच वाटतं की आज आपण पाहतो की मुलांना समाजामध्ये महिलांना 50% आरक्षण दिलं आहे, ही गोष्ट खरी आहे, परंतु त्या 50% आरक्षणासोबतच महिलांसाठी जेवढी सुरक्षा पाहिजे तेवढी सुरक्षा आम्हाला भेटत नाही आहे. समाजामध्ये मुलांना जास्त सन्मान दिला जातो, त्यांच्यासाठी म्हणजे ते आहे तिथे कुठे तिथे फिरू शकतात, मनमोकळेपणाने वागू शकतात, पण मुली वागू शकत नाहीत, कारण अशा घटना या भारतामध्ये घडत आहेत. अशा घटना जर थांबल्या तर आम्हीही सुरक्षितपणाने वागू आणि आमच्या घरचेही आम्हाला जिथे पाहिजे तिथे जाऊ देतील. म्हणजे एवढंच मला एवढंच वाटतं की असे जे गुन्हे घडतात त्यांना लवकरच ॲक्शन घेऊन त्या गोष्टी संपवल्या पाहिजेत, तेव्हाच आम्हालाही सुरक्षा भेटेल आणि मुलगी म्हणून समाजात वावरता येईल.
आता सरकारने महिलांसाठी 1,500 रुपयेची एक योजना सुरू केलेली आहे, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण सुरक्षित असेल तरच तिचा सन्मान होईल, असं नाही का वाटत?
आत्ताच PMने आपल्या ही जी योजना काढली आहे महिलांसाठी, लाडकी बहीण योजना, तर माझं म्हणणं असं आहे की लाडकी बहीण योजना काढली तुम्ही फक्त पैशासाठी नाही, तुम्ही महिन्याला 1,500 देता ते एक गोष्ट ठीक आहे, परंतु त्याचबरोबर प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक महिलाला सुरक्षा भेटली पाहिजे. आणि जे आता त्या मुलीने सांगितल्याप्रमाणे ते जे मुलं आहेत अत्याचार अन्याय करणारे त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा देणं हे योग्य नाही आहे, हे माझं पण म्हणणं आहे. त्यांना ज्या मुलींवर अन्याय अत्याचार झाला आहे त्या मुलींनी सोसलं आहे काय, त्यांना काय त्रास झाला आहे, त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबाला सध्या काय त्रास होतो आहे. प्रत्येक मुली, एखाद्या मुलीला त्यांनी येता जाता पाहिलं असेल तर त्या प्रत्येक मुलीमध्ये त्यांना त्यांची मुलगी दिसत असेल आणि त्यांच्या मनामध्ये तसा प्रश्न निर्माण होत असेल की जे माझ्या मुलीसोबत घडले तेच त्या मुलीसोबत घडेल. आता आपण त्या नराधमांना शिक्षा जरी केली किंवा फाशी जरी दिली, परंतु फाशी दिल्यानंतर ती मुलगी परत येईल का? येणार नाही. परंतु पुढील मुलींसाठी, पुढील मुलींच्या भविष्यासाठी, महिलांसाठी ती सुरक्षितता निर्माण होईल आणि ते जे कुटुंब त्या मुलीचं सोसत आहे आता, त्यांना एक प्रकारचं समाधान होईल की जे आपल्या मुलीसोबत घडले त्या नराधमांना आता शिक्षा भेटली, असं ह्या पुढे होणार नाही आणि कोणत्याही मुलीला त्रास वगैरे होणार नाही, असे एक प्रकारची त्यांना एक प्रकारचं त्यांना समाधान भेटेल. आणि जे आता आपण बघतोय, एक झालं की एक, एक झालं की एक, कलकत्ता, बदलापूर, कालची गोष्ट आहे, लातूरमध्ये घडली. लातूर किती दूर आहे आपल्या धाराशिवपासून, मग तिथं घटना घडली, मग धाराशिवमध्ये का घडणार नाही? असं प्रत्येक मुलींच्या मनामध्ये येतं आणि प्रत्येक मुलींच्या कुटुंब जे आहे ते ह्या भीतीनं मुलींना शाळेत, कॉलेज, इतर काही ठिकाणी नोकरी असो पाठवण्यासाठी एक त्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे. आपण म्हणतो सामान्य मुली आहेत, त्यांच्यासोबत घडू शकतं, परंतु जे कलकत्तामध्ये घडलेली घटना आहे ती एक मुलगी डॉक्टर होती. त्या मुलीनं, ती मुलगी प्रत्येकाचं जीव वाचवते असं प्रत्येक मुलीनं सांगितलं आहे. मग ती प्रत्येकाचं जीव वाचवते, तिचा जीव वाचवण्यासाठी कोणी समोर आलं नाही. ठीक आहे, जीव नाही वाचला, परंतु ज्यांनी ते प्रकार केला आहे त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि शिक्षा अशी नाही डायरेक्ट मरण, त्यांना त्या मुलीनं जसा त्रास भोगला आहे तसं त्यांना काहीतरी शिक्षा केली पाहिजे, एवढंच माझं मत आहे.
कोलकाता आणि बदलापूरच्या ज्या काही अतिशय दुर्दैवी घटना आहेत त्याबद्दल या विद्यार्थिनींच्या प्रतिक्रिया अतिशय तीव्र आहेत. यातील आरोपींना फाशीपेक्षा कठोर जी काही शिक्षा असेल अशी शिक्षा द्या असं म्हणतात. लाडकी बहीण योजनेतून महिलांसाठी 1,500 रुपये द्याच, परंतु त्याच्याही अगोदर महिलांना सन्मान आणि सुरक्षाही द्या असे या मुलींचं म्हणणं आहे. सुरक्षेच्या बाबतीत या मुलींना अजूनही असुरक्षित वाटत आहे. हा समाज म्हणून आपला खूप मोठा पराभव आहे. व्यवस्थेवरचा यांचा जो विश्वास आहे तो उडत चाललेला आहे आणि याचा विचार पोलीस प्रशासनानं केला पाहिजे, व्यवस्थेनं केला पाहिजे आणि माणूस म्हणून प्रत्येकाने केला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की कळवा. Arambh Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.